संजय बोरनारे नावाची व्यक्ती ही राजकारणामध्ये अजून ते बाळात्यामध्येच आहेत असं मी या ठिकाणी वैयक्तिक म्हणतो आहे.
बोरनारे यांनी लहान्या भावाला उमेदवारी देणं याकडे तुम्ही कसं बघता?
त्या परिवाराला सत्तेचा स्वार्थ हा प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे त्यांनी त्यांच्या भावाला उमेदवारी देण्याच्या ऐवजी एखादा दुसरा त्यांचा कार्यकर्ता त्या ठिकाणी उभा केला असता तर त्या कार्यकर्त्यालाही न्याय दिला गेला असता. कुटुंबात एक भाऊ आमदार आहेत, एक भाऊ नगराध्यक्ष पदाची साठी लढतो आहेत. मग आमच्याकडे पती पत्नीने आलटून पालटून नगर परिषद लढली तर तुमच्या काय पोटात या ठिकाणी काय आवळा उठला? ज्यावेळेस जून दोन हजार बावीस मध्ये चाळीस आमदारांनी शिवसेना पक्षाची गद्दारी करून ते सुरतला गेलेत, गुवाहाटीला गेलेत, सबंध महाराष्ट्र त्यांना गद्दार म्हणतोय, मीच गद्दार म्हणत नाहीत. आणि गद्दारीचा शिक्का त्यांचा हा शेवटपर्यंत पुसल्या जाणार नाही.
आता तुम्ही तर भाजपात आहात, आजही तुम्ही त्यांना गद्दारच म्हणाल.
शंभर टक्के गद्दारीचा शिक्का हा त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत राहणार आहे. खरं म्हणजे स्वर्गीय आर एम वाणी साहेब ज्यावेळेस दोन हजार चौदाला विधानसभेचे उमेदवार होते त्यावेळेस सध्याचे लोकप्रतिनिधी त्यांच्या पाठीमध्ये त्या ठिकाणी खंजीर खुपसला.
आणि त्याचं
उत्तम द्योतक म्हणून दोन हजार चौदाला निवडून आलेले आदरणीय माजी आमदार आता जे आहेत ते आणि सध्याचे आमदार हे सोबत एकत्र आहेत, एका गाडीत फिरतायत. आर एम वाणी साहेब हा एक विचार आहे आणि आर एम वाणी साहेब हा एक ब्रँड आहे. हा ब्रँड वापरण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी तरसलेले आहेत. आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार उभा राहावा यासाठी कदाचित प्रयत्न झालेले दिसत आहेत मला. माझ्या सभा घ्या घ्यावी असा प्रश्न मला त्या ठिकाणी आहेत. त्यांनी जर तीन हजार कोटीची कामं ग्रामीण भागात केली आहेत, तीनशे चौसष्ट कोटीची कामं या vaijapur शहरामध्ये केली असं त्यांचं या ठिकाणी ते सांगतायत लोकांना. मग राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला एवढ्या धांदल धांदलतून त्यांच्या मागे एवढे कामं असून देखील ते का आणतायत याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहेत. आणि दुसरा प्रश्न, ते प्राध्यापक आहेत, ते चिठ्ठीवर लिहून देणार चार दोन कामं आणि तेच कामं शिंदे साहेब या ठिकाणी त्याचंच वाचन करणार. बाकी दुसरं काय होणार आहे, दुसरं काय सांगणार ते?
vaijapur नगरपालिकेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. vaijapur नगरपालिकेच्या या रणसंग्रामात भाजपा विरुद्ध शिवसेना अशी लढत होत आहे. तर या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्यासोबत आज बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे अविनाश पाटील गलांडे आहेत. अविनाशजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी पत्रावर. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की भाजपा विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होत आहे, काय सांगाल?
राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जरी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षामध्ये लढत होत आहेत तर प्रत्येक पक्ष, प्रत्येक पार्टी, प्रत्येक संघटना हा त्या त्या निवडणुकीमध्ये त्यांचा त्यांचा विचार त्या ठिकाणी घेऊन जात असते. आणि म्हणून आज कदाचित भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष एकमेकाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढत लढत आहेत.
युती नाही झाली त्याचं कारण नेमकं काय? तुमच्याकडून प्रयत्न झाले नाही की समोरून प्रयत्न झाले नाही?
नाही, आता सर्वच पक्षांनी स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी युती करण्याचे अधिकार दिलेले होते आणि म्हणून या ठिकाणी एका एका जागेसाठी अनेक कार्यकर्ते हे इच्छुक असल्यामुळं त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाकडं कार्यकर्त्यांचा निवडणूक लढण्याचा ओढा मोठ्या प्रमाणात होता आणि म्हणून त्या ठिकाणी युती झाली नाही असं माझं या ठिकाणी वैयक्तिक मत आहे.
बर. गेल्या अनेक दिवसांपासून हा मुद्दा प्रलंबित होता, तुमची भेट झाली नाही म्हणून मुलाखत झाली नाही. तुम्ही भाजपमध्ये शिवसेनेतून आलात, त्याचं नेमकं कारण काय होतं हे सांगा.
आता खरं सांगायचं जर झालं तर ज्यावेळेस जून दोन हजार बावीसमध्ये या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये जे काही त्या ठिकाणी काही लोकांनी गद्दारी फितुरी केलीत आणि तदनंतर शिवसेना दुभंगली गेलीत, मग त्यावेळेस स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब यांच्या कुटुंबाने निर्णय घेतला का आपण आहे त्या ठिकाणी थांबायचं आणि म्हणून वाणी साहेबांना मानणाऱ्या विचारांच्या मंडळींनी त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मूळ पक्षामध्ये थांबण्याचा निर्णय घेतला. परंतु तदनंतर वेगवेगळ्या निवडणुका झाल्यात, राजकारण समाजकारण करत असताना जनतेला काम हवंय ही गोष्ट माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलीच आणि म्हणून मी साहेबांच्या कुटुंबाची परवानगी घेऊन डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
बर, दरम्यान काही नाराजी होती का तुमची वरिष्ठांवर?
नाही, अजिबात नाही. नाराजी वगैरे काहीच नव्हती त्यावेळेस.
मग फक्त त्याच मुद्द्यावर तुम्ही प्रवेश केला का?
नाही, अजिबात नाही. फक्त मायबाप जनता जनार्दनाला आपण काहीतरी राजकारण समाजकारण करत असताना न्याय दिला पाहिजे हीच भावना आमच्या मनाशी होती. आणि यापूर्वीचा जर इतिहास बघितला तर त्या काळामध्ये एक संघ असलेला शिवसेना पक्ष आणि भारतीय जनता पार्टीची अनंत काळ त्या ठिकाणी युती होती. युतीमध्ये पण या ठिकाणी आम्ही काम केलं. मी स्वतः युतीमध्ये जिल्हा परिषदचा सदस्य झालो, सभापती झालेलो होतो आणि म्हणून भारतीय जनता पार्टीबद्दल सुरुवातीपासूनच माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी आकर्षण होतं.
शिवसेनेत आल्यानंतर तुमचे विचार जुळले का इथल्या पदाधिकाऱ्यांसोबत?
भारतीय जनता पार्टी आलं.
का भारतीय जनता पार्टी सॉरी शिवसेनेतून इथं आल्यावर?
हो, भारतीय जनता पार्टी हा मूळ मुळातच जुनाच आमचा मित्र पक्ष होता, त्याच्यामुळं एकदम अत्यंत मित्रत्वाचे आणि घनिष्ठ संबंध आमच्या सर्व नेते मंडळीशी आमचे त्या ठिकाणी आहेत.
बर, आता निवडणुकीवर परत येऊयात आपण. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नावाला प्रचंड विरोध शिवसेना शिंदे गटाकडून झाला. हा विरोध नेमका का झाला?
डॉक्टर दिनेश परदेशी आणि आदरणीय शिल्पाताई परदेशी ही काय जी काही जोडी आहेत, या जोडीनं नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात त्यांच्या या शहरामध्ये आमूलाग्र बदल केलेला आहे. आज vaijapur शहर आणि या जिल्ह्यातील बाकीचे शहर जर बघितलं तर तुम्हाला क्रमांक एकवर vaijapur शहर या ठिकाणी दिसेल. बाकीच्या आपल्या बाजूलाच येवला शहर आहेत, कोपरगाव शहर आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये, ते शहर तुम्ही बघा आणि vaijapur शहर बघा, यामध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल या ठिकाणी झालेला दिसेल. आणि यामागे या दोन्ही पती पत्नीची या ठिकाणी प्रचंड मेहनत आहे असं मी या ठिकाणी मानतो.
बरं, सध्या आता असं चित्र आहे की महायुतीतील दोन घटक शिवसेना आणि भाजप हे लढताय. काँग्रेसचाही उमेदवार आहे पण त्याची चर्चा नाहीये, त्याच्यामुळेच हे दोन्हींची लढत आहे का?
निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन प्रमुख पक्षामध्येच या ठिकाणी लढत होईल. काँग्रेसचे जे काही उमेदवार दिले गेलेत, कदाचित शिवसेना पक्षाकडूनच त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार उभा राहावा यासाठी कदाचित प्रयत्न झालेले दिसत आहेत मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. कारण त्या ठिकाणी जे काही आमचे आदरणीय उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आहेत हे ओबीसी समाजाचे आहेत आणि काँग्रेसने जो उमेदवार दिला तो पण ओबीसी समाजाला दिला आहे. शिवसेना पक्षाची त्या ठिकाणी धारणा आहे की ओबीसी समाज जो आहे त्यामध्ये मतांचं विभाजन होईल आणि त्याचा आम्हाला फायदा होईल, परंतु तसं कुठलंही या निवडणुकीत होणार नाहीत. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या पाठीमागं ठामपणे समस्त ओबीसी समाज आहेत, मराठा समाज आहेत, मुस्लिम समाज आहेत, सर्व अठरा पगड जाती धर्माची मंडळी ही आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या पाठीमागं ठामपणे उभे,
तुमच्या बोलण्यातून असा बोध होतोय की काँग्रेसचा उमेदवार हा उभा नाही राहिला, तो उभा केला गेलेला आहे.
असं माझं त्या ठिकाणी वैयक्तिक मत आहे. निश्चितपणे
बर, आता आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. बोरनारे यांनी लहान्या भावाला उमेदवारी देणं याकडे तुम्ही कसं बघता?
त्या परिवाराला सत्तेचा स्वार्थ हा प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे त्यांनी त्यांच्या भावाला उमेदवारी देण्याच्या ऐवजी एखादा दुसरा त्यांचा कार्यकर्ता त्या ठिकाणी उभा केला असता तर त्या कार्यकर्त्यालाही न्याय दिला गेला असता, परंतु डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या पुढं त्यांचा कार्यकर्ता या निवडणुकीच्या रणांग रणांगणामध्ये टिकू शकणार नाहीत ही त्यांची त्या ठिकाणी शंभर टक्के खात्री झाली आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या भावाला कदाचित या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उभं केलं गेलं असावं.
दुसरा प्रश्न असा आहे आता पुढचा की वाणी साहेबांचं कुटुंब हे आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झाला आहे. सुरुवातीला त्यांचा प्रवेश हा शिंदे गटात होणार अशी चर्चा होती आणि आमदार बोरनारेंनीही एका मुलाखतीमध्ये त्याचं वक्तव्य केलंय की ते आमच्याकडे येणार होते, पण अचानक असा काय बदल झाला की ते मला सांगता येणार नाही की ते अचानक भाजपामध्ये गेले. याकडे कसं बघता तुम्ही?
स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब मुळातच वाणी साहेब हा एक या शहराला आणि या विधानसभा मतदारसंघाला एक लाभलेलं अत्यंत खूप मोठं नेतृत्व त्या ठिकाणी निर्माण होऊन गेलेलं आहे. आर एम वाणी साहेब हा एक विचार आहे आणि आर एम वाणी साहेब हा एक ब्रँड आहे. हा ब्रँड वापरण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी तरसलेले आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीत. खरं म्हणजे स्वर्गीय आर एम वाणी साहेब ज्यावेळेस दोन हजार चौदाला विधानसभेचे उमेदवार होते त्यावेळेस सध्याचे लोकप्रतिनिधी त्यांच्या पाठीमध्ये त्या ठिकाणी खंजीर खुपसला आणि त्यांचा पराभव करण्यासाठी पराभव करण्यासाठी ते आणि त्यांचे जे काही चलेचपाटे आहेत त्यांनी त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आहेत. हे वाणी परिवाराला त्या ठिकाणी माहीत आहेत आणि त्याचं उत्तम द्योतक म्हणून दोन हजार चौदाला निवडून आलेले आदरणीय माजी आमदार आता जे आहेत ते आणि सध्याचे आमदार हे सोबत एकत्र आहेत ना, एका गाडीत फिरतायत ना, हे त्याचंच द्योतक आहे दोन हजार चौदाचं, हे या ठिकाणी मी सांगतोय. आणि म्हणून या स्वर्गीय वाणी साहेबांच्या कुटुंबाने या सगळ्या गोष्टीचा विचार केला. काही फासे एक प्रकारे वाणी कुटुंबाला खेचण्यासाठी त्यांनी फेकले होते, परंतु तो त्यांचा केविलवाणी प्रयत्न होता. परंतु आमच्यासारख्या अनेक जबाबदार कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी वाणी परिवाराच्या निदर्शनात ही गोष्ट आणून दिली आणि म्हणून वाणी परिवारांनी कदाचित शिंदे गटाला नाकारला असेल आणि त्यांनी आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बोरनारे तर असं म्हणाले होते ना की त्यांचा प्रवेश जवळपास नक्कीच होता, खरंच प्रवेशाची त्यांची तयारी झाली होती का?
नाही, अजिबात नाही, ते खोटं बोलतायत. अशी कुठल्याही प्रकारची तयारी त्यांची शिवसेना शिंदे गटात झाली जाणार असल्याची झालेली नव्हती. फक्त फक्त शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा अशा पद्धतीचं ते एक बेतावलं वक्तव्य होतं.
बरं, आता त्यांनी तुमच्याबद्दल देखील एक विधान केलंय, तुम्ही नेहमीच त्यांना गद्दार गद्दार म्हणायचे, तुम्ही भाजपामध्ये गेल्यामुळे आम्हाला गद्दार म्हणणारच तिकडे गेला, आता आमचा गद्दारीचं पुसल्या गेला, असं ते संजय बोरनारे म्हणालेले. कसं बघताय याकडे?
संजय बोरनारे नावाची व्यक्ती ही राजकारणामध्ये अजून ते बाळात्यामध्येच आहेत असं मी या ठिकाणी वैयक्तिक म्हणतो आहेत. कारण शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षातून मी भारतीय जनता पार्टीमध्ये वैयक्तिक प्रवेश करून मला दहा महिने झालेत, परंतु मला त्यांचे मोठे बंधू या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि हे नगरसेवक पदाचे उमेदवार हे दोघंच मला महागद्दार म्हणले. मला या गोष्टीचा हसू येतंय की मी कोणासोबत गद्दारी केली? मी तुम्ही ज्या पक्षात काम करताय दोघं बंधू, त्या पक्षातून कदाचित मी जर एखाद्या दुसऱ्या पक्षात गेलो असतो तर तुम्ही मला गद्दार किंवा महागद्दार म्हटले असेल तर चाललं चाललं असतं. परंतु ज्यावेळेस जून दोन हजार बावीसमध्ये चाळीस आमदारांनी शिवसेना पक्षाची गद्दारी करून ते सुरतला गेलेत, गुवाहाटीला गेलेत, सबंध महाराष्ट्र त्यांना गद्दार म्हणतोय, मीच गद्दार म्हणत नाहीत. आणि गद्दारीचा शिक्का त्यांचा हा शेवटपर्यंत पुसल्या जाणार नाहीत. म्हणून हा त्यांचा हास्यास्पद, मला ते गद्दार किंवा महागद्दार म्हणतायत, ही एक हास्यास्पद गोष्ट आहे.
आजही तुम्ही त्या- आता तुम्ही तर भाजपात आहात, आजही तुम्ही त्यांना गद्दारच म्हणाल?
शंभर टक्के गद्दारीचा शिक्का हा त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत राहणार आहे.
सध्याच्या निवडणुकीमध्ये पाणी पुरवठा, ड्रेनेज, बायपास हे मुद्दे खूप चर्चेचा विषय ठरलेले आहे. आता या मुद्द्यांना आम्ही सोडू असं आश्वासन शिवसेना शिंदे गटाकडून दिलं गेलेलं आहे. काय सांगाल याबद्दल?
पत्रकार साहेब, माझी एकोणावीसशे ब्याण्णवला दहावी मी परीक्षा या ठिकाणी पास झालो आणि तेव्हापासून मी विनायकराव पाटील कॉलेजचा त्या ठिकाणी ब्याण्णव त्र्याण्णवपासून ॲडमिशन घेतलेला एक विद्यार्थी आहेत. आणि ब्याण्णव त्र्याण्णवपासून पाहतो की या vaijapur शहरामध्ये <clears throat> चिंचडगाव या गावातून वाणी प चिंचडगाव या गावातून बोरनारे परिवार या शहरामध्ये स्थिरावलेला माझ्या निदर्शनात आलेला आहे. सटाणा या गावातून देखील मोठ्या प्रमाणात बोरनारे परिवार vaijapur शहरामध्ये या ठिकाणी स्थिरावलेला आहेत. आपण पंच्याण्णवपासून जरी या गोष्टी गिनल्या गेल्या किंवा मोजल्या गेल्या तर आज तीस वर्षाचा कार्यकाळ जर बघितला तर मोठ्या प्रमाणात बोरनारे अँड कंपनी या शहरामध्ये वास्तव्य करून राहत आहेत. त्यांनी मग काय त्यांच्या खाजगी विहिरीवरून चिंचडगाव पाईपलाईन vaijapur शहरात केली किंवा त्यांच्या खाजगी विहिरीवरून सटाणा गावातून पाईपलाईनद्वारे पाणी ते vaijapur शहरात घेऊ येऊन आणून पितायत, असं काही परिस्थिती परिस्थिती आहे का? म्हणजे vaijapur नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही पाणी दोन दिवसाला चार दिवसाला काय सोडलं जात असेल तर त्याच पाण्याच्या पाण्याचा उपभोग या परिवारानं घेऊन या ठिकाणी ते स्थिरावले आहेत. म्हणजे आज ते फक्त एक असा बेताल वक्तव्य करून पाण्याचा प्रश्न निर्माण या ठिकाणी करत आहेत.
बर, ड्रेनेज लाईन आणि बायपास हे देखील मुद्दे समोर येत आहे.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की विकास ही न थांबणारी प्रक्रिया आहे. मी आधीच्याही अनेक मुलाखतीमध्ये बोललेलो आहेत. आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि निश्चितपणे जे जे काम अपूर्ण राहिलं असेल ते पूर्ण करण्याचा मानस आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या मार्फत या ठिकाणी राहील. राहिला प्रश्न बायपासचा, तर वैजापूरचा येवला नाका ते पुरणगाव चौफुली याकडे आपण जर आता बघितलं तर जे सध्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मोठा गावगाव करून त्या कामाचं भूमिपूजन केलेलं आहे. परंतु आज तुम्ही जर त्या बायपासची परिस्थिती जर बघितली कुणी vaijapur शहरातील नागरिकांनी, ग्रामीण भागातील नागरिकांनी, तर आज कमरा इतकले गुडघ्या इतकले खड्डे त्या बायपासला त्या ठिकाणी पडलेले आहेत. जवळजवळ सात कोटी रुपयाचा मला वाटतं कदाचित पत्रकार साहेब तो रोड त्या ठिकाणी मंजूर झाले आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीनं बोगस सातूर मातर कामं करायचे आहेत, गुत्तेदाराकडून दोन पैसे मिळायचे आहेत आणि तेच पैसे निवडणुकीमध्ये वापरायचे आहेत, असा या प्रकारचा प्र प्रयत्न या ठिकाणी या कंपनीकडून चालू आहे.
बर, एकाच घरातील पती पत्नी तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी चालतात का असं देखील ते म्हणाले संजय बोरनारे.
तुमच्या कुटुंबात एक भाऊ आमदार आहेत, एक भाऊ नगराध्यक्ष पदाची साठी लढतो आहेत, मग आमच्याकडे पती पत्नीने आलटून पालटून नगर परिषद लढली तर तुमच्या काय पोटात या ठिकाणी काय आवळा उठलाय, असा सवाल मला त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी विचारायचा आहे.
पुढे ते बोलताना असं म्हणाले की vaijapur शहरातील नागरिकांचा श्वास हा कोंडलेला आहे आणि मी नगर अध्यक्षपदाची निवडणूक जिंकलो तेव्हाच तो श्वास मोकळा होईल असं ते बोलले गेलेले आहे. इथं धतिंग सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्हाला या त्यांना vaijapur शहरामध्ये वास्तव करायला तीस ते पस्तीस वर्ष या ठिकाणी झाले आहेत. आतापर्यंत त्यांना किती लोकांना धमकावलं, किती लोकांना त्यांना त्यांनी लोकांनी जनतेने त्यांना या vaijapur शहरातील मारहाण केली, किती लोकांनी त्यांच्या गचांड्या पकडलात, असा एखादा प्रकार त्यांच्या बाबतीत तरी झालेला आहे का? हे फक्त निवडणूक काळामध्ये बेताल वक्तव्य करून दोन मतं मिळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहेत, बाकी काही नाही. vaijapur शहर अत्यंत गुन्ह्यागोविंदाला सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने नांदत आहेत, बाकी काही नाही.
बर, परदेशी आणि बोरनारे यांच्यातील तुम्हाला फरक सांगायचा असेल तर कसा सांगाल तुम्ही?
परदेशी आणि बोरनारे यांच्याबद्दल फरक जर झाला तर सांगायचं जर झाला तर डॉक्टर दिनेश परदेशी हे अत्यंत मितभाषी, अत्यंत निस्वार्थी असं व्यक्तिमत्व आहेत. अडी अडचणीच्या काळामध्ये कोणाच्याही मदतीला ते धावून जातात, मग ते शहर असू, ते ग्रामीण भागातील कोणी लोक असू, कुठलाही प्रकारचा प्रसंग येऊ, आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी या ठिकाणी ते जनतेच्या मदतीला धावून जात असतात. आणि बोरनारेबद्दल काय बोलायचे, ती एक कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं आहे.
बर, उद्या सभा लागलेली आहे वैजापुरात, या सभेमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होतील, तुम्ही या सभेकडे कसं बघता?
मला आत्ताच या ठिकाणी vaijapur शहरामध्ये आल्यानंतर कळालं की उद्या सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांची सभा या ठिकाणी या शहरामध्ये होणार आहेत. खरं म्हणजे त्यांनी का सभा घ्या घ्यावी असा प्रश्न मला त्या ठिकाणी आहे. त्यांनी जर तीन हजार कोटीची कामं ग्रामीण भागात केली आहेत, तीनशे चौसष्ट कोटीची कामं या vaijapur शहरामध्ये केली असं त्यांचं या ठिकाणी ते सांगतायत लोकांना. मग राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला एवढ्या धांदल धांदलतून त्यांच्या मागे एवढे कामं असून देखील ते का आणतायत, याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहेत. आणि दुसरा प्रश्न, ते प्राध्यापक आहेत, ते चिठ्ठीवर लिहून देणार चार दोन कामं आणि तेच कामं शिंदे साहेब या ठिकाणी त्याचंच वाचन करणार, बाकी दुसरं काय होणार आहे, दुसरं काय सांगणार ते. यापूर्वी तुम्ही बघितलं जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर सभा झाल्या असतील, वेगवेगळ्या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांच्या सभा झाल्या असतील, किती कामं मार्गी लागलो त्यांनी सांगावं. आमच्याकडं आमच्या मतदारसंघामध्ये शनिदेवगाव उच्च पातळीचा बंधारा आहे, दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचा, दोन वर्षापासून त्याची नुसती गर्जना केली, त्याची साधी अजून प्रशासकीय मान्यता नाही. आपल्या वाकला, आपल्या तालुक्याच्या उत्तर भागामध्ये वाकला येथील चांदेश्वरी हत्ती घोडा प्रकल्प आहेत, त्याची घोषणा केली, त्याचं काम कुठल्या स्टेपला आहे ते त्यांनी सांगावं उद्याच्या भाषणा भाषणामध्ये. वैजापूरच्या एम I D सीचा प्रश्न आम्ही तात्काळ मार्गी लावू, उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत यांना बोलून त्याची मोठी घोषणा केली, त्याचंही काय झालं त्यांनी उद्याच्या भाषणामध्ये सांगावं. विनायक सहकारी साखर कारखान्याचं काय झालं त्याचंही त्यांनी उद्याच्या भाषणामध्ये सांगावं, बरोबर आहे की नाही? म्हणजे नुसते यायचं आणि चिठ्ठीवर यांनी लिहून द्यायचं आणि त्यांनी फक्त वाचन करायचं, एवढीच सभा उद्याची होणार आहे, बाकी काही नाही.
विनायक जसं तुम्ही म्हणले ते तर म्हणताय ना मी खाजगी कारखाना चालू केला.
नाही, खाजगी कारखान्याला त्यांचा अजिबात काही संबंध नाही. खाजगी कारखान्याला त्यांचे जेवढे प्रयत्न आहेत तेवढेच प्रयत्न आमच्यासारख्या छोट्याचे कार्यकर्ते कार्यकर्ते पण त्या ठिकाणी आहेत. ते फक्त स्वतःची पाठ स्वतःच्या हाताने थाप थोपटून घेत आहेत, बाकी काही नाही.
बरं, रामकृष्ण गोदावरीचा प्रश्न मार्गी लावणं असं ते म्हणतात.
रामकृष्ण गोदावरीचा प्रश्नाच्या बद्दल जर बोलायचं जर जर झालं तर तो आमच्या भागातील जवळजवळ अठरा गावांचा प्रश्न त्या ठिकाणी होतात. सन्माननीय या राज्याचे उप उपमुख्यमंत्री जे उद्या vaijapur शहरामध्ये येणार आहेत, त्यांच्या काळामध्ये फक्त सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला फक्त एक शासन निर्णय झाला होता रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेच्या कर्जमाफीचा. चौसष्ट कोटी सदुसष्ट लाख रुपयाचा त्या ठिकाणी तो शासन निर्णय झाला होता. परंतु तदनंतर लगेचच आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्यानंतर आमच्यासारखे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. या राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पण डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या नेतृत्वाखाली वेळो आम्ही वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या भेटी घेतल्यात आणि हा झालेला शासन निर्णय पुढे कंटिन्यू करावं, आमच्या भागातील सर्व शेतकऱ्यांचं जे काही सातबाऱ्यावर कर्ज आहेत ते माफ करावं आणि ती योजना चालू करावी, यासाठी आम्ही देखील त्या ठिक त्या ठिकाणी पाठपुरावा केलात. आणि जरी मुख उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदावर एकनाथराव शिंदे गेलेत, परंतु मुख्यमंत्री म्हणून म्हणून आदरणीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीनं पाहिलं आणि म्हणून एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला आत्ताच या आर्थिक वर्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी चौसष्ट कोटी सदुसष्ट लाख रुपयाचा चेक जिल्हा मध्यवर्ती बँकेला त्या ठिकाणी दिलात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या योजनेसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेतकऱ्यांचे व्याजापोटी या कर्जाच्या थकीत व्याजापोटी एकशे पंचेचाळीस कोटी रुपये माफ केले. रक्कम एकशे पंचेचाळीस कोटी मोठी आहे का सदुसष्ट कोटी मोठी आहेत ते तुम्ही बघा पत्रकार साहेब.
पण सदुसष्ट कोटी माफ केले म्हणून त्यांचे सत्कार होत आहे ना. जिल्हा बँकेच्या कोणत्या संचालकाचा एक सत्कार झालेला मला सांगा तुम्ही.
त्या ठिकाणी आमच्या भागातील सर्वसामान्य बिचारी जनता, साधी भोळी जनता आहेत आणि कुठल्याही प्रकारे ते तर एक इटलेले होते या योजनेला आणि सातबारी गुंतले म्हणून.
बरं, पहिले कर्जमाफी म्हणजे व्याज माफ झाला की मुद्दल माफ झाली?
सगळ्यात पहिलं व्याज माफ झालं एकशे पंचेचाळीस कोटी आणि त्यानंतर शासनाने हे सदुसष्ट कोटी चौसष्ट कोटी सदुसष्ट लाख रुपये माफ केले.
बरं, व्याज माफ झाल्यावर कुठे सत्कार समारंभ झाला का?
नाही झाला तर कसं आहे, राजकीय दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांनी या गोष्टीला बघितलं नाहीत. आपापला सातबारा मोकळा झाला, आपला श्वास मोकळा झाला, या दृष्टीनं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी या योजनेकडे बघितलंय.
मात्र व्याज माफ झाल्यानंतर तुम्ही आता जसं सांगितलं की कोणाचाही या ठिकाणी सत्कार झाला नाही जिल्हा बँकेच्या संचालकाचा, कर्जमाफी झाल्यावर झाला, हे भांडवल तुम्हाला करता आलं नाही की ते योग्यरित्या करताय?
नाही, आमच्या दृष्टीनं कुठल्या गोष्टीचं राजकारण करायचं आणि कुठल्या गोष्टीचं करायचं नाही यासाठी आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी म्हणजे कटिबद्ध आहोत. आणि म्हणून आता महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा सातबारा तर आता नील झालाच, परंतु पुढचं जे मिशन आहे आमचं की ही योजना चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सुरू करून गावागावाचे किमान पाझर तलाव, गाव तलाव, केटेवर, सिमेंट नाले, बंधारे हे जर भरले गेले तर मला वाटतं शंभर टक्के पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि काही अंशी सिंचनाचा प्रश्न त्या ठिकाणी सुटण्यासाठी मदत होणार आहेत. आणि म्हणून आदरणीय या राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून आमचा शनिदेवगाव उच्च पातळीचा बंधारा असेल, हत्तीघोडा चांदेश्वरी प्रकल्प बाकल्याचा असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, विनायक साखर कारखान्याचा प्रश्न असेल आणि आमचा रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना चालू करण्याचा प्रश्न असेल, यासाठी आम्ही भविष्यामध्ये आता प्रयत्न करणार आहोत.
बरं, आता भाजपाचा जर नगराध्यक्ष झाला तर भारतीय जनता पार्टी म्हणून नगराध्यक्षाचं विजन काय असणार आहे शहराच्या विकासासाठी?
मधल्या काळामध्ये जवळजवळ आपण बघताय की चार ते पाच वर्षापासून महापालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रशासक राज त्या ठिकाणी आलेला आहेत. त्याला अनेक वेगवेगळे कारणं त्या ठिकाणी असतील, परंतु प्रशासकीय बॉडीने कामकाज करणं आणि इलेक्टेड बॉडीने काम करणं कामकाज करणे याच्यामध्ये प्रचंड फरक त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आज ग्रामीण भागापासून शहरापर्यंत अनेक समस्या त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचा जे आहे की पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी वेगवेगळे आम्ही आदरणीय जलसंपदा मंत्री साहेब यांच्याकडं या शहराचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी देखील आमचा पूर्ण प्लॅन त्या ठिकाणी सादर केलेला आहे. स्वच्छता असेल, रस्ते असेल, ड्रेनेज असतील, यासाठी जे काही कामकाज करता येईल ते पूर्ण कामकाज या ठिकाणी या शहराच्या दृष्टीने करणं जे काही आवश्यक आहे ते करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही कटिबद्ध राहू.
बरं, शेवटचा प्रश्न, गुलाल कोण उधळणार?
गुलाल डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हेच उधळणार एक हजार एक टक्के.
नक्कीच. हे होते भारतीय जनता पार्टीचे अविनाश पाटील गलांडे. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होईल व गुलाल भारतीय जनता पार्टीच उधळेल असं विधान त्यांच्याकडून करण्यात आलं आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.